नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण श्रावण स्पेशल थाळीमध्ये बघा कांदा लसूण विरहित सात्विक थाळी बनवली आहे, ज्यामध्ये गरमागरम मसाले भात आहे. कोशिंबिरीमध्ये आपण गाजराची कोशिंबीर, आळूचं फतफदं किंवा आळूची पातळ भाजी बनवली आहे. त्याचबरोबर पनीरची खीर आणि गरमागरम फुलके बनवले आहे. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी बघा मी दोन चमचे चना डाळ स्वच्छ तीन पाण्याने धुतली आहे. त्यामध्ये आपल्याला पाव कप शेंगदाणे, दहा बारा काजूच्या पाकळ्या आणि थोडेसे ना इथे मी ओल्या खोबऱ्याचे काप करून घेतले आहे. ओल्या खोबऱ्याचे काप नसतील तर सुकं खोबरं घेतलं बारीक पातळ कट करून तरीही चालेल. यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आणि हे भिजवत ठेवायचं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला भाजीसाठी एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी दोन चमचे सुकं खोबरं किसून घेतलं आहे. ते आपल्याला चांगलं ब्राऊन रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला भाजताना एक चमचा जिरं पण टाकायचं आहे. हे भाजलं गेलं ब्राऊन रंगावर की रूम टेम्परेचरवर आणायचं आणि याची पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे भाज्या कट करून घेतल्या आहे. तर दोन आळूच्या जुड्या होत्या ज्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्याचे जे देठ होते ते सुद्धा मी कट करून घेतले आहे. देठाचं जे ब्राऊन कलरची साल असते ती काढून टाकायची आणि अर्धी जुडी आंबट चुक्याची घ्यायची आहे. आंबट चुका टाकल्यामुळे ही भाजी खवखवत पण नाही आणि छान मिळून येते. त्यानंतर भाजीची तयारी झाली की आपण कणिक मळून घेऊयात. तर मी इथे फुलके बनवणार आहे. त्यासाठी एक कप गव्हाचं पीठ, पाव चमच पाव चमच्यापेक्षा कमी मीठ आणि अर्धा चमचा तेल टाकून थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि छान याची कणिक मळून घ्यायची आहे. कणिक जेवढी आपली रेस्ट होते तेवढ्या आपल्या पोळ्या चपात्या सॉफ्ट होतात, त्यामुळे आधी कणिक नेहमी मळून घ्यायची. आता आपण पनीरची खीर बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा लिटर दूध मी कढईमध्ये घेतलं आहे. त्यातलं दोन मोठे चमचे दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आता रेग्युलर दूध गरम करतो तसं उकळत ठेवायचं आहे. काढून घेतलेल्या दुधामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि याची स्लरी तयार करायची आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे ही खीर लवकर मिळून येते, झटपट तयार होते. जर तुम्हाला असं कॉर्नफ्लॉवर टाकायचं नसेल तर तुम्ही हे दूध अगदी निम्मं होईपर्यंत आटवून घेतलं तरीही चालेल. तर इथे दुधाला एक उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून घेऊयात. एक पाच सहा मिनिटासाठी तरी मीडियम फ्लेमवर आधी हे दूध उकळायचं आणि मग यामध्ये आपल्याला तयार केलेलं कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून घ्यायची आहे. हे टाकली कॉर्नफ्लॉवरची स्लरी की हे लगेच मिळून यायला लागतं. एक तीन चार मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर पुन्हा उकळवून घ्यायचं आहे. घट्ट झाल्यासारखं थोडंसं दिसायला लागलं की यामध्ये आपल्याला पाव कप साखर टाकायची आहे. अर्धा लिटर दुधासाठी पाव कप साखर पुरेशी होते. पूर्णपणे साखर मेल्ट झाली की पुन्हा दोन तीन मिनिटासाठी उकळायचं. हे मिश्रण चांगलं घट्ट झाल्यासारखं दिसलं की गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा वेलदोड्याची पूड टाकायची.
तर फ्रेश नेहमी वेलदोड्याची पूड टाकायची, म्हणजे तिचा स्वाद आणि वास पण खूप छान येतो बरं का. तर मी इथे वेलदोड्याची पूड टाकली आहे, याला छान मिक्स करते आणि आता याची गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि रूम टेम्परेचरवर आधी गार करायचं आणि मग एका बाउलमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. आता हे गार झालेली दूध किंवा ही जी खीर आहे पूर्णपणे आपल्याला फ्रीजमध्ये गार करायला ठेवायची. गार झाल्यावरच यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. गरमागरम याच्यात तुम्ही पनीर घातलं तर दूध तुमचं फाटू शकतं, त्यामुळे गार करायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता आपण मसाले भात करून घेऊयात. त्यासाठी दोन चमचे मी या ठिकाणी किसून घेतलेलं सुकं खोबरं आहे, दोन मोठे चमचे घ्यायचं. चांगलं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. त्यानंतर यामध्ये एक चमचा तीळ, एक चमचा जिरे टाकायचं आहे, तीन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहे, एक तुकडा दालचिनीचा, दोन हिरवे वेलदोडे, चार लवंगा टाकायच्या आहे आणि एक मसाला वेलदोडा टाकून घ्यायचा आहे. खमंग असा हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा काळपट रंग आला पाहिजे या मसाल्याला. तुम्ही एकदा हा फ्रेश मसाला वापरून मसाले भात करून बघा, तुम्हाला खूप आवडेल, अगदी मस्त लागतो. मसाला रेडी झाला आहे. आपण एका ताटामध्ये काढून रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवला आहे. तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया. तिथे आंबे मोहर किंवा मग असा जुना तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकतात. मी इथे बासमती तुकडा घेतलेला आहे. अख्खा बासमती घेतला तरीही चालेल. स्वच्छ तीन पाण्याने तांदूळ धुवायचा आणि एका चाळणीमध्ये आपल्याला तो निथळत ठेवायचा आहे. त्यानंतर आपला मसालासुद्धा पूर्णपणे गार झाला आहे. आपण याची पावडर तयार करून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हा फ्रेश मसाला आपला रेडी झालेला आहे. आता आपण मसाले भातासाठी एखाद्या कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये तुम्ही हा मसाले भात करू शकता. तुम्हाला असा कढईत किंवा पातेल्यात करायचा नसेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करून घेऊ शकतात. एकीकडे तेल गरम होतं आहे तोपर्यंत मी दोन कप पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. त्याचबरोबर एक इंच आलं होतं जे किसणीवर बारीक किसून यामध्ये ॲड केलं आहे. हवं तर तुम्ही एरवी हा मसाले भात करत असाल तर तुम्ही यामध्ये लसूणसुद्धा टाकू शकतात. आता या ठिकाणी एक कप फ्लावरचे तुकडे घेतलेले आहे, मी स्वच्छ धुवून घेतले आहे. शक्यतो खालचा जो देठ असतो ना ते काढून टाकायचं, वरचे वरचे जे तुरे असतात ना तेच घ्यायचे. तीन चार मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हा फ्लावर चांगला परतवून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये आपल्याला अर्धा कप मटार घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये टाकू शकतात. पाव कप मी गाजरसुद्धा लांबट आकारात कट करून टाकला आहे. तीन चार मिनिटासाठी या भाज्या आहे ना मीडियम फ्लेमवर परतवायच्या, त्यामुळे यांचा स्वाद अजूनच वाढतो. त्याचबरोबर दहा बारा काजूच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आहे. हवं तर तुम्ही कांदा बटाटा यामध्ये ॲड करू शकतात, पण आज आपण नैवेद्याची थाळी करत आहोत त्यामुळे मी यामध्ये कांदा लसूण वापरलेला नाही आहे.
मीडियम फ्लेमवर चांगल्या आपल्या ह्या भाज्या परतवल्या गेल्या की अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी एवढीच हळद यामध्ये घालायची आहे, जास्त हळद आपल्याला घालायची नाही आहे. आता चांगलं याला परतवून घेऊयात काही सेकंदासाठी आणि मग निथळून घेतलेला तांदूळ यामध्ये टाकायचा. पुन्हा याला चांगलं परतवून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत परतवायचं. आता तयार करून घेतलेला मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. या मसाल्यामुळे या भाताला अगदी लग्न पंक्तीतल्या भाताप्रमाणे किंवा एखाद्या भंडाऱ्यामध्ये केला जातो ना मसाले भात, त्याचप्रमाणे चव येते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चांगला मसाला यामध्ये परतवला गेला की दोन कप गरम करून घेतलेलं पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे. आता आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर साखर टाकली आहे. साखर टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालेल. याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि जर तुम्ही कुकरमध्ये हा मसाले भात करत असाल तर दोन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजतो, पण असा ओपन एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही करून बघा, मस्त शिजतो तो आणि परफेक्ट असा मसाले भात तयार होतो. उकळी आली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि पूर्णपणे हा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. एकदा मी असं झाकण उघडून व्यवस्थित हा मिक्स करून घेणार आहे. म्हणजे भाज्या आहे ना काय होता बऱ्याचदा अशा मध्ये येतात, मसाला मध्ये येऊन जातो आणि भात बाजूला राहून जातो, त्यामुळे मी एकदा याला चाळून घेतला आहे. याच्याखाली हवं तर तुम्ही एखादा तवा ठेवला लोखंडाचा तरी चालेल. बऱ्याचदा पातेल्यामध्ये ना भात खाली लागतो, त्यामुळे काय करायचं, खाली एखादा तवा ठेवायचा. तर आपला हा मसाले भात या ठिकाणी रेडी झालेला आहे. वरतून मी थोडासा ओलं खोबरं किसून टाकलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. यानंतर आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. मसाले भात आता झाकण ठेवून असाच वाफवत ठेवायचा, पंधरा मिनिटात अजूनच हा फुलून येतो. तर आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला दहा बारा मेथीचे दाणे, तीन हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. काही सेकंदासाठी हिरवी मिरची परतवली गेली की कट करून घेतलेली आळूची पानं आणि आंबट चुका टाकून घ्यायचा आहे. काही जण आंबट चुक्यासोबत पालकसुद्धा घालतात. त्याचबरोबर कट करून घेतलेली देठही टाकून घ्यायची आहे. चांगलं तेलावर आपल्याला मीडियम फ्लेमवर परतवायचं आहे. दोन तीन मिनिटांसाठी मंद आचेवर वाफ दिली गेली की एकदा याला असं उघडून घोटून घ्यायचं आहे. परत यावर झाकण ठेवायचं, दोन तीन मिनिटांसाठी वाफ करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही ही सर्व प्रोसेस कुकरमध्ये सुद्धा करू शकतात, पण एकदा अशी पातेल्यात किंवा एखाद्या कढईमध्ये शि शिजवून ब-, करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता यामध्ये भिजवून घेतलेले सर्व पदार्थ टाकले आहे आपण. पुन्हा एक मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये दोन मोठे चमचे बेसन पीठ टाकणार आहोत. हवं तर तुम्ही बेसन पीठ डायरेक्ट शिजवलेल्या पदार्थांमध्ये टाकू शकतात, पण काय होतं बऱ्याचदा त्यामध्ये गिठोळ्या होतात, त्यामुळे मी नेहमी बाउलमध्ये बेसन पिठाची अशी स्लरी तयार करून घेते आणि मग ती टाकते, त्यामुळे एकसारखे होतात आणि गिठोळ्यासुद्धा होत नाही बेसनाच्या. याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर एक मोठा बाउल भरून मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे.
ही आळूची भाजी तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा, आंबट गोड चवीची गरमागरम भातासोबत खायला खूप छान लागते. आता ही आपल्या घशाशी खवखवू नये म्हणून यामध्ये मी चिंचेचा कोळ टाकलेला आहे आणि एक मोठा लिंबाचा लिंबा एवढा गूळसुद्धा बारीक कट करून टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजीला छान रंग यावा यासाठी मी अर्धा चमचा लाल तिखट टाकला आहे. हिरवी मिरची तुम्ही भरपूर घातली असेल तर लाल तिखट स्किप केलं तरीही चालेल. त्याचबरोबर जो आपण खोबरं आणि जिरं भाजून घेतलेलं आहे त्याची मी पावडर तयार करून ती ॲड केलेली आहे. ही खोबरं आणि जिऱ्याची पावडर अवश्य टाका, त्यामुळे अगदी भाजीला आहे ना खमंगपणा येतो. चांगलं मिक्स करायचं आहे आणि एका दुसऱ्या गॅसवर आपण हे उकळत ठेवूयात. तोपर्यंत एक तडका करूयात. तर तडका पॅनमध्ये बघा मी एक चमचा तेल, पाव चमचा जिरं मोहरी आणि हिंग घातला आहे. काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे, सुक्या दोन लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि अगदी पाव चमच्यापेक्षाही मी कमी हळद यामध्ये घातली आहे, ज्याने भाजीला रंग छान येतो. हळद नाही घातली तरीही चालेल. आता याला चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि हा गरमागरम तडका तयार केलेल्या आळूच्या पातळ भाजीवर टाकायचा आणि दहा मिनिटांसाठी मंद आचेवर अर्धवट झाकण ठेवून ही भाजी उकळत ठेवायची आहे. ही भाजी उकळते तोपर्यंत आपण गाजराची कोशिंबीर करूयात. त्यासाठी दोन गाजर मी किसणीवर किसून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ओलं खोबरं होतं जे मी किसणीवर किसून ते ॲड केलेलं आहे. साधारण पाव कप तरी टाका ओलं खोबरं, त्याने चव खूप छान येते. कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस, एक चमचा साखर टाकायची आहे. त्यासाठी तडका बनवूयात. तर तडका पॅनमध्ये एक चमचा तेल, पाव चमचा जिरं मोहरी, त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे. एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची आहे आणि तयार केलेला तडका आपल्याला गाजराच्या कोशिंबीरवर टाकायचा आहे. तुम्हाला दही आवडत असेल तर दहीसुद्धा तुम्ही या कोशिंबिरीमध्ये ॲड करू शकतात. याला छान मिक्स करून आपली गाजराची कोशिंबीर रेडी आहे. आता फ्रीजमधून बघा मी एक अर्धा तास झालेला आहे ही खीर काढून घेतली आहे. खीर मात्र पूर्णपणे गार असली पाहिजे, हे पुन्हा सांगते मी. यामध्ये आता शंभर ग्रॅम पनीर मी किसून टाकलेलं आहे आणि थोडेसे पनीरचे चौकोनी तुकडेसुद्धा करून टाकले आहे. यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या क्रश करून टाकलेल्या आहे. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर खीरसुद्धा रेडी झाली आहे. आता आपण फुलके तयार करूयात. तर कणिक छान मळून घ्यायची पुन्हा आणि छोटासा पुरीपेक्षाही थोडा मोठा गोळा घ्यायचा आणि पीठ लावून आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तवा आपल्याला मीडियम फ्लेमवर गरम करायचा. तीन चार सेकंदामध्ये लगेचच आपल्याला पोळी पलटवून घ्यायची आहे. फुलका एक साईड चांगली फोड येईपर्यंत भाजून घ्यायची आणि मग जाळीवर टाकून आपल्याला फुलका भाजून घ्यायचा आहे आणि तूप लावून हा सर्व करायचा आहे. तर तुम्हीसुद्धा अशी कांदा लसूण विरहित सात्विक नैवेद्याची थाळी नक्की करून बघा. आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.